पावसाला सुरुवात झाली की आपल्या आजूबाजूच्या सृष्टीत अनेक बदल घडून येतात. हे बदल आपल्याला आसपासची झाडं, पानं, फुलं, पशुपक्षी यांच्या वर्तनातून सहज पाहता येतात. मात्र ते पाहायची इच्छा आणि नजर मात्र हवी. असाच एक पक्षी आहे पावशा. याला इंग्रजीत Common Hawk cuckoo असंही म्हणतात. लांबून पाहताना हा पक्षी साधारण ससाण्यासारखा दिसतो. उन्हाळ्याच्या शेवटापासून याचा आवाज आपल्या आजूबाजूला सगळीकडे ऐकू येऊ लागतो. भारतात जरी हा पक्षी सगळीकडे दिसत असला तरी याच्या आवाजाबद्दलच्या समजुती या मात्र वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या आणि गंमतशीर अशा आहेत. म्हणजे महाराष्ट्रात हा पक्षी विशेषतः शेतकरी मंडळींना आपल्या आवाजातून आता पाऊस येणार आहे तेव्हा कामाला लागा, पेरते व्हा असं सांगतो असं मानलं जातं. तुम्ही त्याचा आवाज ऐका, पहा, पेरते व्हा असं ऐकू येतंय का? पण हेच जर आपण भारतात उत्तरेच्या बाजूला गेलो तर तिथे या पक्षाला पपिहा असंही म्हणतात आणि हा आपल्या प्रियेला साद घालत पी कहा पी कहा असं म्हणत शोधत असतो असं मानलं जातं. हा आवाज पुन्हा एकदा ऐका, पहा, पी कहा ऐकू येतं का? आता आणखी एक गंमत. पावशाचा आवाज म्हणजे त्याची शीळ ही 4 ते 6 वेळेला सलग चालू राहते आणि शेवटी अगदी तीव्र होते. मग एखाद मिनिट थांबून पुन्हा हा आवाज चालू होतो. त्यामुळे कधी कधी सतत हा आवाज ऐकणं अगदी असह्य होतं. ब्रिटिश जेव्हा आपल्या देशात भारतात आले आणि त्यांनी जेव्हा हा आवाज ऐकला तेव्हा त्यांना तो अगदी डोकं उठवणारा वाटला आणि म्हणून त्यांनी या आवाजाला नाव दिलं ब्रेन फीवर. आता एकदा पुन्हा आवाज ऐका, पहा, ब्रेन फीवर, ब्रेन फीवर ऐकू येतं का? काय गंमत आहे पहा. म्हणजे आवाज एकच, पण कधी पेरते व्हा, कधी पी कहा, तर कधी चक्क ब्रेन फीवर ऐकू आलं. माणसाचं भ्रामक मन अर्थात डिसेप्टिव्ह माइंड कसं काम करतं ह्याचं हे उत्तम उदाहरण. पण असं असलं तरी पावसाचा आवाज हा पावसाच्या आगमनाचा एक संकेत असतो हे मात्र खरंय. तेव्हा पावसाचा आनंद घेत राहा, पेरते व्हा आणि फिरतेही व्हा.